नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आपल्या घरात जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा जितका आनंद असतो ना, तितका आनंद आमच्या गार्डनमध्ये झालेला कलिंगड पाहून आम्हाला झाला. या कलिंगडाची संपूर्ण journey मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे, व्हिडिओ पाहत राहा. ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही घरात कलिंगड आणलं होतं खायला, त्यातलंच बी इथे लावलं आणि ह्याची सुरुवात इथून झाली. ही वेल जसजशी वाढत गेली तसतशी त्याला फुलं येत गेली, पण बरीच फुलं गळून गेली आणि ती वेल पुढे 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 सरकत गेली. फक्त फुले जर असतील ना तर ती गळून जातात, पण फुलांच्या जोडीला जर गाठी तयार झाल्या तर काही गाठींची फळे तयार होतात. सगळ्याच गाठी जगतात असं नाही. हे बघा, हे कलिंगडाच्या वेलीचं पान आहे, कसं हिरवगार मस्त ही वेल वाढत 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 चाललेली आहे. आत्ता मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते की फूल आणि गाठ कसं असते ते. आईच्या उदरात बाळ तयार होण्याचा आणि फळ तयार होण्याचा प्रवास दोघंही सारखेच आहेत. हे बघा, तुम्ही पाहिलेलंच आहे, इतकी वेल वाढल्यानंतर म्हणजे त्याला कितीतरी फुलं येऊन गेली, त्यानंतर असं मस्त टवटवीत फळ तयार झालेलं आहे. आणि हा जो आनंद आहे ना तो गगनात मावेनासा होता. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं ना, घरामध्ये मूल जन्माला येणं आणि असं मस्त टवटवीत फळ तयार होणं खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि परमेश्वराचे आभार की त्यांनी आपल्याला किती सुंदर अशी निसर्गाची देणगी आपल्याला दिलेली आहे. ही बघा, अशी गाठ तयार होते. फूल जिथे येते ना त्याच्या बाजूला अशी गाठ तयार होते आणि काही गाठी जगतात तर काही मरून जातात. अजून पुढे आपण जाऊया, मी तुम्हाला दाखवते. अजून एक मस्त फळ तयार होत आहे. हे बघा, असं फूल असते आणि फुलाला लागूनच गाठ असते. तर अजून थोडंसं पुढे जाऊया. ह्यामध्ये थोडा कचरा रुजलेला आहे, याकडे दुर्लक्ष करा. आपल्याला फळ बघायचं आहे. हे बघा, मस्त टवटवीत बाळ जन्माला येत आहे आणि आता आम्ही वाट पाहतोय की हे किती मोठं होतंय आणि कसं तयार होतंय. आणि हा प्रवास इथपर्यंत संपलेला नाही आहे, तर ही वेल वाढत वाढत जाणार आणि पाहूया किती फळं तयार होतात ते. हा संपूर्ण व्ह्यू कॅप्चर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर ही अशी गोल गोल फिरत फिरत वेल पुढे जात आहे. मस्त, खरंच विचार करण्यासारखा आहे ना. तुमच्या अंगणात जर अशी जागा असेल तर त्यामध्ये अशा नवनवीन बिया लावून बघायच्या, त्याची काळजी घ्यायची आणि लहान मुलासारखं त्याला वाढवायचं की ते नक्कीच फळ देणार. किंवा तुम्ही कुंडी असतील मातीच्या तर त्यामध्ये सुद्धा बी लावून अशा वेल तयार करू शकता. आता हे आम्ही फळ काढलेलं आहे आणि मी तुम्हाला आता हातात पकडून दाखवते. खूपच वजन होतं. आत्ता व्हिडिओ स्टॉप करा आणि मला सांगा ह्याचं वजन किती असेल ते.
बापरे, किती किलो असेल? हा असेल 2-3 किलोचा.
मागे बघितलं.
चला आता खाण्याची उत्सुकता आहे तुम्हाला, मी आता कट करून दाखवते. कलर बघा ह्याचा कसा मस्त हिरवगार.
Happy birthday to you. ए हात लाव, हात लाव बाबू, हात लाव बाबू, हात लाव, हात लाव इथे मम्माच्या हात लाव, अशा अशा. Happy birthday to you.
हे जाड सालाचं कलिंगड आहे, त्यामुळे प्रयत्न करते कट करण्याचा.
कसं काय माहिती. 1 2 3 गो.
हाय हाय हाय, बरं.
हाय हाय, बरं आहे. एखाद्या आईला मूल झाल्यावर कसं दाखव दाखव, कसं आहे कसं आहे कसं आहे, तसं हे झालंय, कसं आहे कसं आहे. ह्या ताबडत उघडा आहे पोर. आता किती किलोचं आहे, किती किलोचं आहे ते बघायला पाहिजे. लोक वजन विचारतील ना, पोर कितीच झालं.
थोडी मज्जा आमची चालू होती, पोटभर हसून घेतलं.
हे बघा, 1 440, 1 883, 28.
आता आपण याचं वजन पाहूया. डिजिटलवर 3 किलो 350 ग्रॅम झाला. आता बघूया, हा आमच्या आईचा वजन काटा आहे आणि तिची मापं पण थोडी मजेशीर आहेत. पाहूया किती वजन होते ते. तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल आणि थोडं तरी तुम्ही हसला असाल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंट करून कळवा.
हे 1.5 किलो झालं.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हे 1.5 किलो 50 कमी आहे, म्हणजे 100 ते हां 1.75 किलो ते हां ना दीड धर, दीड धर, दीड न दीड तीन, 3 किलो, 3 किलो न बे 100 ग्रॅम.
सबस्क्राईबच्या बाजूला असलेली छोटीशी घंटी वाजवा, कारण असेच नवनवीन हसवणारे व्हिडिओज मी घेऊन येत राहणारच आहे.
3 किलो आणि 100 ग्रॅम.
नाही 100 ग्रॅम काय, 350 ग्रॅम.
एक मिनिट,
3.25, 3.25 न 100 म्हणजे 3 किलो, 3 किलो 350 ग्रॅम, 350 ग्रॅम नाही 325 ग्रॅम.
2.75. ते कमी झालं ना.
हे 50 कमी आहे.
हां,
हां, 3 किलो 325 ग्रॅम.
3 किलो 325 ग्रॅम. मम्मी काय बोललेली, 2.5 ते 3 किलोच्या आतमध्ये आहे, मी जिंकली.
हां.
तेवढं वजन वाटतच होतं त्याचं.
तुमचं थोडंसं एंटरटेनमेंट व्हावं म्हणून मी हा क्लिप दाखवला. आता पुढे कट करते आणि लगेच खाऊनसुद्धा घेते, अजून नाही थांबू शकत. तर हे कलिंगडाचं फळ तयार होण्यासाठी टोटल 2 महिन्यांचा अवधी लागला. सुरुवातीला बरेच फुले गळून गेली. कोणतंही फळ होण्यासाठी ना पेशन्स हवे आहेत आणि तुम्हाला काही कारणांमुळे मूल होत नसेल, वेळ लागत असेल, काही अडचणी येत असतील तर खचून जाऊ नका. सब्र का फल मिठा होत आहे. एक ना एक दिवस मूल होणारच होणार आणि मस्त टवटवीत होणार. त्यामुळे जो दिवस आपल्याला मिळतो ना तो आनंदाने जगा आणि सकारात्मक राहा, कारण बाळाला जन्म देण्या अगोदर ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.